बांदा Maharashtra आणि गोव्याच्या सीमेवरचं एक प्रसिद्ध ठिकाण, ज्याला संस्थानकालीन पूर्ववारसा आहे, ज्याला स्वातंत्र्य संग्रामाचा ज्वलंत इतिहास आहे, ज्याला राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि उद्योग व्यापाराची समृद्ध परंपरा आहे. इथल्या अनेक महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेलं बांदा प्राथमिक आरोग्य केंद्र. संस्थान पूर्वकालीन सरकारी दवाखान्याचं रूपांतर नंतर बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात झालं. 1962 साली स्थापना करण्यात आली आणि 2018मध्ये नवीन इमारतीचं हस्तांतरण करण्यात आलं. या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत बांदा नंबर 1, बांदा नंबर 2, नेतर्डे, मडुरा, कास, शेर्ले, इन्सुली अशी 7 उपकेंद्र येतात. 11 ग्रामपंचायती आणि 14 महसुली गावांचं कार्यक्षेत्र या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत आहे. 22,858 इतकी लोकसंख्या या केंद्रावर अवलंबून आहे. बांदा इथं दररोज येणाऱ्या रुग्णांची सरासरी सुमारे 150 इतकी आहे, तर उपकेंद्रात दररोज सरासरी सुमारे 10 रुग्ण तपासणीसाठी येत असतात. मुंबई गोवा हायवेवरचं हे अत्यंत महत्त्वाचं प्राथमिक आरोग्य केंद्र असल्यामुळं इथं सरासरी दर तासाला अपघाताचा रुग्ण येतोच. प्राथमिक उपचार करून त्यांना आवश्यकता असेल तर पुढील उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेनं पाठवलं जातं. इथं सुसज्ज अशी लॅब आहे, 2 वैद्यकीय अधिकारी आणि अन्य स्टाफ आहे.
एकतर मेन म्हणजे एकच GNM आहे जी की 24 तास ड्युटी करते. ते एमर्जन्सी वगैरे सगळी ती एकटीच बघते. NCD staff आहे, ती दुसरीकडे नोकरी लागली म्हणून ती सोडून गेलेली आहे. एक स्त्री परिचरची पण एक पोस्ट आपल्या इथे एक रिक्त आहे, ते गरजेचे असते डिलिव्हरी करत असताना किंवा लेडीजचं काही इश्यू असतात ते बघायला, ते स्त्री परिचरची पोस्ट आपली रिक्त आहे.
बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना अत्यंत तातडीची आणि चांगली सेवा देण्यात येते. या सेवेबद्दल रुग्णही समाधानी आहेत.
3 वर्षापासून मी इकडे येतो हॉस्पिटलमध्ये, तिथून सावंतवाडीला सुद्धा जातो कधीतरी, पण सावंतवाडी बेटर. ह्या हॉस्पिटलमध्ये स्टाफ जे आहे, वर्कर जे आहेत, इवन सिस्टर्स, त्यांची जी सेवा आहे ती एकदम उत्तम आहे. कधीच कुठेही लॅबमध्ये जा, कुठल्याही इथं या, इथं इंजेक्शन शंका नाही, इथं या, कुठलं प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित करतात, कोणाकडे कटकट करत नाही, काहीच नाही, व्यवस्थित सांगतात. काय आमच्यासारखे सिनियर सिटीजन आहेत त्यांना सांगतात, काका दादा मामा या बसा, आम्ही तुमचे हे करतो तर, नाहीतर थांबा, चला तिकडे जावा, इकडे जावा, असं काय करत कसलंच काही प्रॉब्लेम नाही. एवढं उत्तम सेवा या आरोग्य केंद्रात भेटते. महिलांनासुद्धा इवन डिलिव्हरी येतात ना, डिलिव्हरी त्यांची एवढी जबाबदारी येऊन एवढी काळजी घेतात एवढे सिस्टर, म्हणजे ते बाहेर येऊन सांगतात मग आम्हाला तिकडे काहीतरी झालं असतं ना, जमा होतात ना ते मंडळ, त्यावेळी सांगतात. एवढी उत्तम काळजी घेतात महिलांची, ते त्यांना कसलाच त्रास नाही.
सीमेवरील तसंच मुंबई गोवा हायवेवरील रुग्णांच्या सेवेसाठी असणारं या केंद्राचं महत्त्वाचं स्थान पाहता इथं काही सुविधांची अत्यंत आवश्यकता आहे. सर्वप्रथम इथं कर्मचारी संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे. विशेषतः महिला कर्मचारी तातडीनं नेमण्याची आवश्यकता आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे अपघातग्रस्तांना तातडीनं अत्याधुनिक उपचार मिळण्यासाठी इथं जर आवश्यक ते विभाग विशेष बाब म्हणून तातडीनं उभारण्यात आले तर नजीकच्या गोवा राज्यावर आरोग्याच्या बाबतीत असलेलं आपलं अवलंबित्व कमी होईल. अपघातग्रस्तांना गोव्यासारख्याच तातडीनं सेवा मिळाल्यास अनेकांचे प्राण वाचतील. त्यामुळं याचाही शासनानं गांभीर्यानं विचार करावा असंही इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे.
बांदा प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे संस्थान कालामध्ये आरोग्याची सेवा देणारं या दशकृषीमधलं एकमेव असं केंद्र आहे की ज्याच्यावरती अगदी दोडामार्ग तालुका आणि पेडणे महाल म्हणजे गोवा, उत्तर गोव्याचा भाग या केंद्रावरती अवलंबून आहे. आणि अशा ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जरी हे प्राथमिक आरोग्य केंद्र असलं तरी काही महत्त्वाच्या उणीवा कायम जाणवतात. उदाहरणार्थ आम्ही सातत्याने मागणी केली होती की या ठिकाणी ट्रामा युनिट केंद्र असावं, कारण हे केंद्र महामार्गाला लागून असणारं आणि बांबुळीशिवाय अन्य पर्याय नाही. त्यामुळे सातत्याने आमची मागणी आम्ही लावून धरलेली होती आणि अजूनही ती काही फलद्रूप झालेली नाही. असं जरी असलं तरी या ठिकाणच्या वैद्यकीय सेवा अत्यंत चांगल्या आहेत. दोन्ही किंवा यापूर्वीचेही वैद्यकीय अधिकारी अतिशय चांगल्या प्रकारे आपली सेवा इथे बजावत आहेत. त्यांचा जो बाकीचा सगळा कर्मचारी वर्ग आहे, नर्सेस वगैरे आहेत, ते सुद्धा ज्याला आपण म्हणतो की 24/7 अशा प्रकारची सेवा इथे देत असताना काही भौतिक सुविधाच्या दृष्टिकोनातून या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ती उणीव सातत्याने जाणवते, ती म्हणजे अपुरा कर्मचारी वर्ग आणि त्याचबरोबर जो औषधांचा पुरवठा व्हायला पाहिजे तशा प्रकारचा होत नाही. याच्या मागची काही कारणं असू शकतील. कदाचित जिल्हा परिषद, पंचायत समित्या अस्तित्वात नसल्यामुळे लोकप्रतिनिधींच्या मार्फत या कामांची पूर्तता होत नाही. अपुरा कर्मचारी वर्ग हा संपूर्ण महाराष्ट्राच्या स्तरावरचाच हा प्रश्न आहे. तरीसुद्धा अशा प्रकारचं एक महत्त्वाचं केंद्र की ज्या केंद्राला सातत्याने पहिल्या क्रमांकापासून आनंदीबाई पुरस्कार प्राप्त झालेलं हे केंद्र असताना सुद्धा अशा पद्धतीची थोडीशी दुर्लक्षता परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. आपण या आवारामध्ये कोपऱ्यामध्ये पाहताय की भव्य असं एकेकाळचं सुतिकागृह आज जवळपास ती इमारत जीर्णावस्थेमध्ये आहे आणि पर्यायी व्यवस्था म्हणून पहिल्या मजल्यावरती रुग्ण ज्या आपल्या प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला आहेत त्यांची व्यवस्था केली जाते. दुसरा महत्त्वाचा भाग जर आपण बघितला तर इथे KFD म्हणजे कसनूर फॉरेस्ट डिसीजसाठी भव्य असा एक इथे हॉल निर्माण केलेला आहे. परंतु सुदैवाने कसनूर म्हणजे KFD याचे रुग्ण आता जवळपास इथे सापडत नसल्यामुळे तो प्रशस्त असा जो आपण हॉल या ठिकाणी बांधलेला होता रुग्णांच्यासाठी तो आजही उपेक्षित अवस्थेमध्ये किंवा विनावापर हा तसाच पडून आहे. या परिसराकडे जर आपण बघितलं तर सातत्याने महत्त्वाची जी अडचण भासते की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या लोकांच्याकडनं पार्किंग होत आहे आणि या पार्किंगच्या समस्येमुळे या ठिकाणी कधी कधी जी ॲम्ब्युलन्स आमची आहे ती आवारामध्ये येणं आणि आवारातून वेगाने पुन्हा बाहेर पडणं अशा प्रकारच्या समस्या या आवाराच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय. आणि जे या ठिकाणचं जे स्वच्छतागृह आहे ते स्वच्छतागृह खरं म्हणजे OPDमध्ये येणाऱ्या आणि ॲडमिट असणाऱ्या काही रुग्णांच्यासाठी जरी असतो तरी त्याचा सार्वजनिक स्वच्छतागृह म्हणून त्याचा वापर होतो आणि त्याचा उपद्रव हा दाखल असणाऱ्या OPDमधल्या रुग्णांना नेहमी जाणवत असतो. एकंदरीत जर बघितलं तर या केंद्राची मागणी आम्ही ग्रामीण रुग्णालय म्हणून करण्यासाठी केलेली होती, परंतु हा जर भविष्यकाळामधला वेध घेणारा भाग जरी बघितला तरी आजच्या घडीला पूर्ण स्टाफ या ठिकाणी उपलब्ध असणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी जे वैद्यकीय अधिकारी आहेत, MBBS याची पात्रता आहे, ते सुद्धा अन्य प्राथमिक आरोग्य केंद्रामधून त्यांना आपण इथे नेमणूक दिलेली आहे. पण दुसरे जे पटवर्धन म्हणून या ठिकाणी जे BAMS doctor अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा देत आहेत. गेली अनेक वर्ष रुग्णांचा जो एकंदर त्यांच्या आरोग्याचा जो इतिहास आहे त्यांना माहिती आहे. आणि त्यातही आणखी महत्त्वाची बाब म्हणजे आपण ज्या पार्श्वभूमीला बघतो आहोत की आदरणीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून टेलिमेडिसिन केंद्र या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध करून दिलेलं असल्यामुळे त्याही टेलिमेडिसिन केंद्राचा उपयोग या ठिकाणच्या रुग्णांना होतो आहे आणि तशा प्रकारची समांतर अशी आरोग्यसेवेची यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या भविष्यकाळामध्ये ह्या ज्या काही कर्मचारी नेमणुका, डॉक्टरांच्या नेमणुका किंवा चांगल्या प्रकारचा औषध पुरवठा होत झाला तर आमच्यासारखे जे ज्येष्ठ नागरिक आहेत की जे या आरोग्य केंद्रावरती अवलंबून आहेत त्यांना जर चांगल्या प्रकारच्या औषधांचा पुरवठा झाला तर अधिक चांगलं होईल अशा प्रकारचं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं.
कमी स्टाफमध्येही अत्यंत चांगली सेवा, स्वच्छतेवर विशेष लक्ष आणि रुग्णदेवो भव असं ब्रीद समोर ठेवून सेवेला वाहून घेतलेलं हे बांदा प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या उल्लेखनीय कार्यासाठी प्रसिद्ध आहे. यासाठी अनेक पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. आता गरज आहे ती केवळ या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अत्याधुनिकीकरणाची. सिनियर रिपोर्टर मंगल कामत, Maharashtra Maza, Sindhudurg.